देशभर आणि देशाच्या बाहेर सुद्धा काम करणारे प्रवीणदादा गायकवाड, सयाजीराव गायकवाड यांचे नातू, ज्यांनी बाबासाहेबांना सहकार्य करून बाबासाहेबांना संविधान सभेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, त्या प्रवीणदादा गायकवाडवर काल हल्ला झाला. त्याचा मी सर्वप्रथम अकोला जिल्ह्याच्या वतीनं निषेध करतो. काल सर्व जाती धर्माच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. त्या निवेदनात आम्ही हेच मागणी केली की ज्या व्यक्तीनं छत्रपती फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारावर इथल्या बहुजन समाजाला जुळवण्याचं काम केलं, त्या माणसाचे विचार, त्या माणसाचा तुम्ही निषेध करून या महाराष्ट्रात छत्रपती फुलेशाहू आंबेडकरांचे विचार मिटवण्याचं काम चालू केलं. हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. या महाराष्ट्रात हे पेशवाई आणण्याचं काम करतात, या पेशवाईला पुन्हा बुडवण्याचं काम बहुजनांनी केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी राजांनी 18 बगल जाती 12 बलुतेदाराच्या माध्यमातून हे रयतेचं राज्य निर्माण केलं. ते रयतेचं राज्य तसंच कायम राहिलं पाहिजे. या देशात पुन्हा पेशवाई येता कामा नये याची दखल महाराष्ट्रातल्या प्रत्येक मावळ्यांनी घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीनं या रयतेचं राज्य मावळ्यांच्या बलिदानानं आजही सन्मानाने उभं आहे, तसंच राज्य या महाराष्ट्रातल्या पुन्हा 18 बगल जाती आणि 12 बलुतेदार एक होऊन हे रयतेचं राज्य, छत्रपती शिवाजी राजांचं राज्य, छत्रपती संभाजी राजांचं राज्य, राजमाता जिजाऊंचं राज्य तसंच कायम राहिलं पाहिजे. हे आजच्या या माध्यमातून मी विनंती आणि आवाहन करतो, बहुजनांनो जागी व्हा, अन्यथा आपला अस्तित्वाचा हा किल्ला मिटल्याशिवाय राहणार नाही. आपण एक होऊन या मनुवाद्यांचा बालेकिल्ला उद्ध्वस्त करून टाकू, हे आजच्या या निमित्तानं अकोला जिल्ह्यातून आवाहन करतो. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि संपूर्ण महाराष्ट्राचा भीम सैनिक छत्रपती शिवाजी राजांचा मावळा बनून या ठिकाणी आजही आहे. जशा पद्धतीनं गणपत महाराजांनी छत्रपती संभाजी राजाला सन्मानपूर्वक अग्नी दिली, रायप्पा महाराजांनी छत्रपती संभाजी राजाला खांद्याला खांदा लावून निष्ठाने काम केलं, तशाच पद्धतीनं या महाराष्ट्रातला भीमसैनिक छत्रपती शिवाजी राजांच्या या राज्यात आजही सन्मानाने काम करणार. मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रात मराठा समाजाच्या मराठा समाजाला बौद्ध समाज, मातंग समाज व इतर बहुजन समाजाला तोडण्यापासून या मनुवाद्यांनी हा डाव रचलेला आहे. आता हा डाव आपण हाणून पाडू आणि हा बहुजन समाज या महाराष्ट्रात अखंड तयार करू. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी राजानं एक मावळा तयार केला, तशाच पद्धतीनं आता पुन्हा या मावळ्याची फौज तयार करायची काम सुरुवात मराठा सेवा संघ छत्रपती संभाजी ब्रिगेड यांनी सुरुवात केली पाहिजे. आणि महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजांच्या विरोधात जे काम करत असतील, जे विचारसरणीच्या विरोधात वागत असतील, त्यांना आम्ही फक्त एकच जोडण्याचा संदेश देऊ की बाबा हो, या देशात पुन्हा मनुस्मृतीला डोकं वर काढलं, त्या मनुस्मृतीचं डोकं छाटण्याचं काम महाराष्ट्रातल्या या बहुजनांनी केलं पाहिजे. आज मुस्लिम समाजाला तुम्ही मोठ्या प्रमाणात टार्गेट करायचं काम करता. अनेक ठिकाणी काही कट्टरवादी हिंदू संघटना मुस्लिम आणि हिंदू अशा पद्धतीनं समीकरण या महाराष्ट्रात निर्माण करून वाद लावण्याचं काम चालू आहे. बौद्ध आणि मराठा हा वाद सुद्धा.